सध्या महाराष्ट्रात लोकसभेचे रणांगण चांगलेच तापले असून सोलापूर जिल्ह्यात देखील भाजप आणि काँग्रेसच्या उमेदवाराकडून जोरदार प्रचार सुरू आहे. त्याच पार्श्वभूमीवर आज पंढरपूर शहरात महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचारात पंढरपूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने पंढरपूर येथील मोरे भक्त निवास येथे कार्यकर्त्यांचा विचार विनिमय बैठकीचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष दिगंबर सुडके यांच्या संकल्पनेतून करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष दीपक आबा साळुंके पाटील यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळी सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार राम सातपुते यांना विजयी करण्याचा निर्धार शहर अध्यक्ष दिगंबर सुडके यांनी केला. तसेच व्यासपीठावर सो संस्कृती राम सातपुते, चेअरमन कल्याणराव काळे, बी पी रोंगे सर, युवक नेते प्रणव परिचारक, महिला आघाडी जिल्हा अध्यक्ष वर्षाताई शिंदे, साधनाताई राऊत, विश्रांती भुसनर, श्रीकांत शिंदे यांनी कमी वेळेत महिलांच्या बैठकीचे उत्तम प्रकारे आयोजन केल्याबद्दल शहराध्यक्ष दिगंबर सुडके यांचे कौतुक केले. त्यामुळे सोलापूर लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट ॲक्टिव्ह मोडवर आला असून महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या विजयासाठी राष्ट्रवादी खारीचा वाटा उचलणार असल्याचे सुडके यांनी सांगितले. त्याचप्रमाणे पंढरपूर येथील कासेगाव येथे पंढरपूर मंगळवेढ्याच्या मध्य ठिकाणी सातपुतेंसाठी अजित पवार यांची सभा घेण्यासाठी प्रयत्न सुरू आहे, असे प्रतिपादन सुडके यांनी केले. यावेळी अनिल नागटिळक, महादेव देठे, संकेत ढवळे, संजय मामाणे, सूरज पेंडाल, शुकूर बागवान, ओम कदम, चैतन्य रंदवे, सिद्धू चव्हाण, आदित्य पिसे, अमोल परबतराव, शुभम शिरलकर यासह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आणि महिला पदाधिकारी बहुसंख्येने उपस्थित होते.